बांधवांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी फुले ऊस पंधरा झिरो बाराची लागवड केलेली आहे. काही ठिकाणी रोपांच्या साहाय्याने लागवड केलेली आहे. आता ह्याचं बेणं फार मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध नसल्या कारणानं काही ठिकाणी शेतकऱ्यांची तुटाळ जी आहे ती झालेली आहे. काही ठिकाणी कांडी पण लागवड केलेली आहे लांबून लांबून बेणं आणून, आणि मग त्या कांडी लागवड केलेल्या किंवा रोप लागवड केलेल्या ठिकाणी जी काही झालेली तुटाळ आहे तर ती आता भरून काढणं गरजेचं आहे. मग ह्याच्या अनुषंगाने शेतकरी फोन करतात की बाबा आम्हाला पंधरा झिरो बाराचं बेणं इथं आसपास आपल्या अंबाजोगाई तालुका, केज तालुका किंवा लातूर तालुका या भागातून शेतकऱ्याचे फोन येत आहेत. तर इथं एक आम्ही पंधरा झिरो बाराच्या प्लॉटला उभे आहोत. तर शेतकरी महोदय आहेत, ते त्यांचं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर सांगतील.
मी श्रीमंत दत्तात्रय क्षीरसागर, राहणार वाघाळा, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव एकवीस सत्याहत्तर तेहतीस अठ्ठ्याहत्तर. जर कोणाला पाहिजे असेल तर कस करा संपर्क करा.
ओके, आता ही जी काही तुम्ही लागवड केलेली आहे पंधरा झिरो बाराची, बारशून बेन आणलं, तर तुम्ही लागवड किती फुटात केलेली आहे आणि कधीची लागवड आहे, तारीख सांगा.
हो, बारकी. तारीख आहे सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीसला लागवड केलेली आहे. माझी सरी आहे चार फुटाची.
बर, चार फुटाची सरी आहे.
हां, त्याची काय आपलं म- म्हणजे आपण बुटकांडी काही पाडली नव्हती.
आता हे किती फुटावर आहे ऊस, आता हे किती म्हणजे कांड्यावर आहे ऊस?
ही ऊस सध्या बावीस ते तेवीस कांडे ऊस आहे सध्या.
शेतकरी बांधवांनो पाहू शकता, आता इथं दोन गोष्टी कम्पॅरेटिव्ह आपल्याला दाखवता येतील. त्यांची ही जी जमीन आहे ना, तर ही काय चोपन जमीन आहे.
तो पण
पाणी साचून राहतंय का?
पा पाणी साचत आहे.
पाणी साचून राहतंय. दुसरा विषय, इकडे जर वर जर बघितलं, इथून तिथून सगळ्या प्लॉटमध्ये, इकडे पण जर बघितलं, हे सगळ्या प्लॉटमध्ये काय झाले, तुरे आलेले आहेत. आता तसं पाहायला गेलं तर आपण तुऱ्याचा ऊस वापरू नका म्हणतो, पण आता यावर्षी बेण्याच्या उपलब्धतेच्या अडचणी आहेत, त्याच्यामुळं आपल्याला नाईलाजाने हे वापरायला काय हरकत नाही. दुसरा विषय, आम्ही सगळं बघितलंय, पांगशा वगैरे कुठं काही फुटलेल्या नाही आहेत, त्याच्यामुळं हे बेणं आपण वापरू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. आम्ही आता इथं दोन तीन ऊस बी हे तोडून जे आहे ते बघितलेले आहेत, कुठंच पांगशा वगैरे काही फुटलेले नाहीत किंवा धशी जी आहे ते ह्याच्यामध्ये कुठंच पडलेली नाही. दोन तीन ठिकाणी आता हे मामदापूरचे शेतकरी आहेत, त्यांनी सुद्धा हे बघितलंय. दुसरा विषय, आम्ही शहाऐंशी झिरो बत्तीस आपला सीओ शहाऐंशी झिरो बत्तीस हा कम्पॅरेटिव्ह म्हणून ठेवला होता, तर दोघांच्या जवळपास समान समान. काय तुमचे काय निरीक्षण आहे ह्या दोन ऊसामध्ये फरक काय वाटायला आहे तुम्हाला?
पंधरा झिरो बाराची जाडी जास्त आहे आणि अ, कांड्याची लांबी बा शहाऐंशी झिरो बत्तीसपेक्षा जास्त मोठी आहे.
बर, हा थोडीशी जास्त आहे, लांब आहे.
हां.
फक्त याच्यात एक ड्रॉ ड्रॉबॅक एवढाच आहे शेतकरी बांधवांनो, आता हा हा जो ऊस काढलेला आहे का, हे जर बघितलं तुम्ही तर ह्याला आणखीन तुरे फुटलेले नाहीयेत. शेत एकच आहे, बरोबर नाही? शेत एकच आहे. इकडे हा पंधरा झिरो बारा आहे, तिकडे दाखवा पवार साहेब, फिरून जर तुम्ही बघितलं तर एखाद्या ठिकाणी तू एखाद्या दुसऱ्या ठिकाणी फक्त शहाऐंशी झिरो बत्तीसला जो आहे तो तिथं तुरा आलेला आहे, नाही तर तुरा शहाऐंशी झिरो बत्तीसला दिसायला का तुम्हाला? लागण एकच टाइम आहे का मागं पुढे झाले?
हो, एक एक ही थोडा काय झालं, पंधरा दिवस उशिरा लावलेला आहे.
बर, असं आहे का?
हां, चुलत्याच आहे ती. हां, हे आपण आता इथून अलीकडे जमीन.
हा, बर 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 बर.
हां, चुलत्याच.
तर असा विषय आहे, ज्यांना पंधरा झिरो बाराचं बेन लागवडीसाठी किंवा तुटाळ भरण्यासाठी हे करायचंय त्या शेतकरी महोदयांचा नंबर मी त्या ह्याच्यात टाकलाय, त्यांनी पण सांगितलेला आहे, त्यांनी ह्यांना संपर्क साधा आणि बेन जे आहे ते तुम्ही घेऊन जाऊ शकता. ओके.